नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. निश्चितच मित्रांनो, तुम्ही शेवंती लागवड केली, पण शेवंती लागवड करत असताना बऱ्याचशा जाती आहेत, बऱ्याचशा व्हरायटी आहेत, बऱ्याचशा वाण आहेत. अर्थात या ठिकाणी व्हाईटमध्ये सेंट व्हाईट असेल, भाग्यश्री आहे, त्याचबरोबर पिवळ्यामध्ये म्हणलं तर ऐश्वर्या टू आहे, त्याचबरोबर ऑरेंजमध्ये म्हणलं तर निश्चितच मॅग्ना ऑरेंज आहे. म्हणजे बऱ्याचशा जाती आहेत. काही ठिकाणी मल्चिंगची लागवड आहे, काही ठिकाणी बिगर मल्चिंगची सुद्धा लागवड केली आहे. आता आपण या ठिकाणी करत असताना मेघना ऑरेंज ही जातीची लागवड या ठिकाणी आपण केलेली आहे. बिगर मल्चिंग आहे आणि चांगल्या पद्धतीमध्ये फुटव्यांची संख्या, ग्रोथ, वाढ चांगल्या पद्धतीमध्ये आत्ता नियोजित आहे. आपल्याला आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेत असताना जे शेवंती पिकावरती जास्त जास्त प्रमाणामध्ये ब्लॅक थ्रिप्सचा प्रादुर्भाव हा जाणवत असतो, तर त्यासाठी आपल्याला ब्लॅक थ्रिप्सवरती चांगल्या पद्धतीमध्ये फवारणी करणं गरजेचं आहे. तर कुठलं मोलिक्युल वापरणं गरजेचं आहे, कुठलं इन्सेक्टिसाईड ते महत्त्वाचं आहे. ते आता कसं होत असते, शेवटी एका मोलिक्युलने त्या ठिकाणी रिझल्ट देणार नाही. त्यासाठी आपल्याला कंटिन्युटी म्हणजे आल्टून पालटून इन्सेक्टिसाईडचं कीटकनाशकांची फवारणी करणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी सुरुवातीच्या अवस्थेमध्ये या ठिक-, एका ठिकाणी इमिडा ॲसिपेट अर्थात आपण लान्सर गोल्ड म्हणू शकतो, त्याचा सुरुवातीच्या दिवसामध्ये चांगल्या पद्धतीने आपल्याला रिझल्ट मिळणार आहे. त्यानंतरनं पुढील बारा ते पंधरा दिवसानंतर चा जरा थोडीशी ग्रोथ, थोडीशी वाढ चांगली झाल्यानंतर या ठिकाणी टाटाचं समिट आपण किंवा बाहेरचं स्पेंटरसुद्धा म्हणू शकतो, स्पेनाटॉरम ते चांगल्या पद्धतीने ब्लॅक थ्रिप्स असेल, आळीची अवस्था असेल, कारण दहा बारा दिवसानंतर पाच दिवसांना आळीचा प्रादुर्भाव हा शंभर टक्के आपल्याला जाणवणार आहे. तर स्पेनाटॉरम एक एम एल प्रति लिटरनं याप्रमाणे आपल्याला त्याची फवारणी करून घ्यायची, म्हणजे चांगल्या पद्धतीने असणारा ब्लॅक थ्रिप्स निश्चितच, त्याचबरोबर आळीसुद्धा असणार आहे, तीसुद्धा आपल्याला या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये कंट्रोल झालेली दिसणार आहे. तर शक्यतो स्पेनाटॉरम जे आहे तुम्ही महिन्यातनं एखादा ॲप्लिकेशन तुम्ही या ठिकाणी करू शकता. इमिडा ॲसिपेट आहे, दुसरं अजून जर ॲप्लिकेशन माव्यावरती जर म्हणलात तर निश्चितच आदामाचा तपोज आहे, ॲसिपेट विफोराफेन्झिनसुद्धा आहे, म्हणजे काळा मावा त्याचबरोबर पांढऱ्या माशीवरती सुद्धा चांगल्या पद्धतीमध्ये कंट्रोल करणार आहे. त्याच्याचबरोबर चांगल्या पद्धतीने अजून मोलिक्युलसुद्धा मार्केटमध्ये उपलब्ध आहे, तसं क्लोरोसाय कराटी आणि लॅमडा लॅमडा सायलोथ्रिन, कराटी आणि ॲक्ट्राचं कॉम्बिनेशन जरी आपण एकत्र मारलं ते सुद्धा एक काळ्या माव्यासाठी काम करणार आहे. त्याचबरोबर वातावरण सध्या आता थोडंसं चकाचक आहे, तरीसुद्धा बॅक्टेरियल करप्याचा प्रादुर्भाव जाणवू शकतो. तर या ठिकाणी बॅक्टेरियल करप्यासाठी कोनिका धानुकाचं कॉपर कासोगामायसिन हे एक सोल्युशन चांगलं पद्धतीमध्ये आहे फंगिसाईड, ते आपल्याला या ठिकाणी वापरून घ्या आणि आपल्याला फवारणी करायची. साधारणपणे कोनिका सव्वा ते दीड ग्राम प्रति लिटर याप्रमाणे स्प्रे करायचा आहे. कोणतीही अवस्था जरी असली, सुरुवातीची अवस्था असली आणि मोठी असली, साधारण छोटी असेल तर एक ग्रामने घ्या, मोठी असेल तर दीड ग्रामपर्यंत पर लिटर पर लिटर याप्रमाणे आपण वापरू शकतो. आणि एखाद्या एका साध्यात साधं सिलिकॉन द्या. बाकीचे जे P G R growth promoter आहे, समजा आपण फॉस्फरस म्हणू शकतो, ते या ठिकाणी वापरू नका, खतं वापरू नका, कारण कॉपर बेसमध्ये आहे, कॉपर बेस असल्यामुळे या ठिकाणी खतं वापरायचे नाही. हां, जास्तीत जास्त तुम्ही फक्त चिलेटेड मायक्रोटन वापरू शकता.
खतं वापरू नका आणि फॉस्फरसयुक्त खतं तर अजिबात नाही. त्यामुळं हे जेवढं सांगितलं तेवढंच करा, करायचं याचा प्रादुर्भाव हा तुमच्या पिकावरती लगेच दिसणार आहे. स्कॉर्चिंग येण्याचे चान्सेससुद्धा जास्त प्रमाणामध्ये राहू शकतात. त्यामुळं उदाहरणार्थ आपण असं धरूया गृहीत, स्पेंडॉर, कोनिका, मायक्रोन्यूटन आणि स्टिकर एवढंच घ्या, जास्तीत जास्त कॉम्बिनेशन करू नका, कारण कॉपर बेस आहे. नाहीतर कॉपर बेस मोलिक्युल जर चेंज केला तर कर्जट वापरा. कर्जटबरोबर तुम्हाला बाकीचे खतं असतील किंवा पेजर ग्रोथ प्रमोटर आहे ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. फक्त कॉपर बेस बरोबर चालणार नाही. त्यामुळे ही काळजी आपल्याला या ठिकाणी घ्यायची आणि फवारणी करून घ्या. आणि हो, आत्ताच्या अवस्थेमध्ये जमिनीतून चांगल्या पद्धतीमध्ये ग्रोथ आहे, पण फंगसचा सुद्धा प्रादुर्भाव जाणू शकतो, बुरशीचा प्रादुर्भाव जाणू शकतो. तर निश्चितच त्या ठिकाणी कॉपर खालून सुद्धा तुम्ही देऊ शकता किंवा या ठिकाणी मेटलायजिकल आहे, मेटलायजिकलचं द्या, मेटलायजिकल आणि ह्युमिक या ठिकाणी ॲप्लिकेशन देऊ शकता. आणि आता या स्टेजला बारा एकसष्ट पुन्हा एकदा किंवा फॉस्फरिक ॲसिड मॅग्नेशियम जरी दिलं तरी चालणार आहे. कारण का तर आपल्याला जेवढे फुटवे निघतील, जेवढी ग्रोथ चांगल्या पद्धतीने होईल त्या पद्धतीने आपल्याला या ठिकाणी ॲप्लिकेशन करायचं आहे. तर या पद्धतीमध्ये या ठिकाणी नियोजन करायचं आहे आणि आपली फवारणी व्यवस्थापन चांगल्या पद्धतीने करा. शेवंतीची वाढ, ग्रोथ आणि काळा मावावरती ब्लॅक थ्रिप्सवरती चांगल्या पद्धतीने कंट्रोल करायचे आहे. तर अशा पद्धतीमध्ये एक छोट्याशा वेळामध्ये आपल्यासमोर व्हिडिओच्या स्वरूपात सांगण्याचा प्रयत्न केला आहे. निश्चितच तो तुम्हाला आवडेल अशी अपेक्षा आहे. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.